वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी मराठी रंगभूमीवर पाऊल ठेवून मराठी रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणाऱ्या नयना आपटे आज आपल्या वयाच्या अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहेत. आज गेली 71 वर्ष त्यांचा हा कलाप्रवास अविरतपणे आणि अखंडपणे सुरू आहे. 75हून अधिक मराठी, हिंदी, गुजराती नाटकं, 40हून अधिक चित्रपट, 20हून अधिक मराठी हिंदी मालिका आणि अनेक संगीत मैफिली अशी प्रदीर्घ कारकीर्द असूनही त्यांचा आजचा अदम्य उत्साह आम्हा तरुणांना सुद्धा लाजवणारा आहे. त्यांच्या वयाची 75 साजरी करताना आणि रंगभूमीय कारकिर्दीला 70 वर्ष पूर्ण होताना पाहून त्यांना मानवंदना देताना आज आम्हाला अतिशय अभिमान वाटत आहे.
मंडळी, नयना आपटे हे नाव म्हटलं की त्याच्या आधी शांता आपटे हे नाव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येतं, कारण शांता आपटे या दिग्गज अभिनेत्रीची ही कन्या. शांताबाईंनी त्या काळात सिनेमामध्ये आपलं नाव अतिशय उज्ज्वल केलं. म्हणजे जे आपण ग्लॅमरस अभिनेत्री जे म्हणतो आजच्या काळामध्ये, ती ग्लॅमरस अभिनेत्री त्या काळामध्ये शांताबाईच्या रूपाने आपल्या चित्रपटसृष्टीला मिळाली होती.
नक्कीच. मंडळी, भारतीय चित्रपटसृष्टीचा इतिहास जेव्हा आपण सांगत असतो त्यावेळेला काही नावं विसरून आपल्याला पुढे जाता येत नाही. त्यातलंच एक महत्त्वाचं नाव म्हणजेच शांता आपटे. खऱ्या अर्थानं एक काळ गाजवला शांताबाईंनी असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि त्याच माध्यमातून त्यांच्याच लेखणीतून साकारलेलं एक पुस्तक, एक ग्रंथ, त्या ग्रंथाच्या पुढच्या आवृत्तीचं प्रकाशन आता आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. काय गंमत आहे पहा, आयुष्यभर खऱ्या अर्थानं सिनेमा, सिनेमा आणि सिनेमा आणि कलासृष्टी हे आयुष्य जगलेल्या शांताबाईंच्या या पुस्तकाचं शीर्षक आहे जाऊ मी का सिनेमात.
या पुस्तकाची ही सुधारित आवृत्ती आपण आज इथे प्रकाशित करणार आहोत. हे पुस्तक ज्यावेळेस शांताबाईंनी लिहिलं त्यांचा अनुभव तेवढा नव्हता, म्हणजे त्यानंतर त्यांनी बरंच काम केलं आणि म्हणूनच आज इतक्या वर्षानंतर ज्यावेळेस हे पुस्तक नव्याने प्रकाशित करण्याचा संकल्प जेव्हा आकाशने सोडला तर त्यावेळेस त्यामध्ये नयनाबाईंच्या त्यांच्या आईबद्दलच्या भावना या पुस्तक रूपामध्ये आलेल्या आहेत एका प्रकरणामध्ये, आणि म्हणूनच या सुधारित आवृत्तीचं प्रकाशन आज इथे मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करणार आहोत.
आत्ताच आपण शांताबाई आपटे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन सगळ्यांच्या हस्ते सिद्ध केलं. पण एक खूप छान बातमी अशी आहे की स्वतः नयनाताईंचं पुस्तक या नजीकच्या काळामध्ये म्हणजे 2 ते 3 महिन्यातच आपल्यासमोर आता आपल्या सगळ्यांच्या वाचनासाठी येणार आहे. त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं प्रकाशन आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. आपण आता स्क्रीनवर ते मुखपृष्ठ पाहूया.
अप्रतिम मुखपृष्ठ आपण जे पाहतोय आणि त्याहीपेक्षा उत्तम शीर्षक कसं असावं की खऱ्या अर्थानं प्रतिबिंब हे साजेसं असणारं हे शीर्षक आहे. आणि हे जे मुखपृष्ठ आपण पाहताय ते साकारलंय ते संदीप येवले या कलाकारांना. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
आणि आता आपण नयना काकूंचा मानपत्र आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण या सोहळ्यासाठी सज्ज होऊया.
मी अशोकजी समेळ यांना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते त्यांनी हा सन्मान सिद्ध करावा.